नमस्कार मित्रांनो, मी Adv. Krunnal Gharre आज तुमच्यासमोर एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो. घर बसल्या फक्त 5 मिनिटात तुम्ही मतदार नोंदणी कशी करू शकता किंवा तुमचं मतदार कार्डमध्ये काही बदल असेल तर तो घर बसल्या तुम्ही कसं करू शकता ह्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही हे सगळं घर बसल्या फक्त 5 मिनिटात करू शकता. तुम्हाला कुठेही कुणाच्याही दारात जायची गरज नाही. ह्यासाठी तुम्हाला 3 गोष्टींची आवश्यकता आहे. एक म्हणजे ॲड्रेस प्रूफ, दुसरा म्हणजे आयडेंटिटी किंवा फोटो आयडेंटिटी आणि थर्ड म्हणजे पासपोर्ट साईज फोटो. तर जर डॉक्युमेंट लिस्ट म्हटली तर एक आधार कार्ड राहून द्या तुमच्यासोबत, दुसरं म्हणजे एक पासपोर्ट किंवा पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स किंवा बर्थ सर्टिफिकेट हे सोबत राहून द्या, आणि थर्ड जसं सांगितलं ते पासपोर्ट साईज फोटो. तर चला तर मग सुरू करूया ऑनलाईन वोटर रजिस्ट्रेशन. सगळ्यात पहिलं म्हणजे वोटर हेल्पलाईन ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा. ॲप ओपन झाल्यानंतर वोटर रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. तुम्ही इथे लँग्वेज चेंज करू शकता किंवा पाहिजे तो फॉर्म सिलेक्ट करू शकता. फॉर्म 6 हा नवीन मतदान नोंदणीसाठी आहे. फॉर्म 8 जर ॲड्रेसमध्ये काही बदल असेल तर त्यासाठी. जो पाहिजे तो फॉर्मवर क्लिक करा. इथे तुम्हाला युजर ID password विचारेल. जर युजर ID password नसेल तर न्यू युजरवर क्लिक करा. न्यू युजरवर क्लिक केल्यावर मोबाईल नंबर टाका आणि सेंड OTP करा. तुम्ही वरील दिलेल्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP enter करा. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तो तुम्हाला परत एकदा कदाचित लॉग इन करायला सांगेल, तर लॉग इन करा आणि तुम्हाला पाहिजे असलेला फॉर्म भरा, फॉर्म 6 किंवा फॉर्म 8. एकदम सोपा फॉर्म आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला नाव, डेट ऑफ बर्थ वगैरे वगैरे विचारतील, ते भरून घ्या. ते झाल्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट होईल आणि तुम्हाला एक रेफरन्स ID मिळेल. That's it, झाला. हा रेफरन्स ID पुढे तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन ट्रॅक करण्यासाठी वापरू शकता. इतकी सोपी पद्धत आहे व्होटर रजिस्ट्रेशन करण्याची. माझं पुन्हा एकदा सगळ्यांना निवेदन आहे की ह्या प्रोसेसचा फायदा घ्या, वोटर रजिस्ट्रेशन करा. तुमच्या वोटर IDमध्ये काही बदल करायचे असतील तर ते करून घ्या. तुम्हाला कुठेही अडचण आली तर पुढे माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, मला व्हॉट्सॲप नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता, मी तुम्हाला गाईड करेल. पण वोटिंगचा हक्क प्रत्येकाने बजावलाच पाहिजे. धन्यवाद.